मंडणगड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते राजेशजी गमरे आज आपल्याबरोबर आहेत. मंडणगड तालुक्याला भेडसावणारे विविध प्रश्नांवरती तो वेळोवेळी आवाज उठवत असतात आणि प्रशासनाला उघडकीस आणत असतात आणि त्यांनी जे निवेदन 15 ऑगस्टला दिले होते उपोषणाचे, त्याबद्दल त्यांची प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर काय चर्चा झाली ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज या ठिकाणी मंडणगड तहसीलदार सन्माननीय अक्षयजी ढाकणे यांनी संबंधित निवेदनाच्या अनुषंगानं आम्ही विविध मागण्यांकरिता दिनांक 5/8/2025 रोजी निवेदन सादर केलं होतं आणि सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी त्या निवेदनाच्या अनुषंगाने विविध विभागीय विभागाच्या जे शासकीय अधिकारी आहेत यांना आणि आमच्या समेत आज मिटिंगचं आयोजन केलं होतं. त्या मिटिंगमध्ये सन्माननीय ढाकणे साहेब यांनी विनंती केली की सदरचे उपोषण आपण माघार घ्यावी, उपोषण स्थगित करावं, टोकाची भूमिका घेऊ नये. परंतु आम्ही आमच्या मागणीवरती ठाम असून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी हे जे आंदोलन चालू केलेलं आहे, या आंदोलनामध्ये विशेष करून सावित्री नदीवरील जो खाडीपूल आहे, हा खाडीपूल 45 वर्ष जुना असल्यामुळे तो नादुरुस्त झालेला आहे, वारंवार दुरुस्तीला येतो. तर त्या ठिकाणी त्या पुलाच्या शेजारी नवीन पूल बांधण्यात यावा अशी आपली मागणी आहे. त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात यावी, बजेटमध्ये तो त्याची आर्थिक मंजुरी मिळावी या आणि काम चालू करावं असं आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे जिल्हा निर्मिती हा विषय 2014मध्ये समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि नवीन जिल्ह्याची निर्मिती करताना रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील काही तालुके मिळून एक जिल्हा निर्माण व्हावा आणि मंडणगडमध्ये त्याचं मुख्यालय असावं, मंडणगड तालुका हा जिल्ह्याचं ठिकाण असावं अशी आपली मागणी आहे. आणि याची पाठपुरावा करत असताना आता जवळजवळ 11 वर्ष होऊन गेलेली आहेत आणि अद्याप त्याची पूर्तता झालेली नाही. तर तो सुद्धा प्रश्न मार्गी लागला पाहिजे की जेणेकरून हा बाबासाहेबांचा तालुका आहे आणि या बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये जिल्हा निर्माण होणं आणि जिल्ह्याचं मुख्यालय असणं ही काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय मार्गावरती जे खड्डे पडलेले आहेत, आज मंडणगडमध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी गणेशोत्सव आणि होळी असे दोन सण मोठ्या प्रमाणात साजरा केले जाते. तर त्यामध्ये आता गणेशोत्सव हा सण आता नुकताच येत आहे आणि त्या गणेशोत्सव उत्सवाला असंख्य चाकरमानी आपले गावाकडे येत असतात आणि मोठ्या आनंदाने सण साजरा करत असतात. परंतु या येणाऱ्या मार्गावरती जे असंख्य खड्डे पडलेले आहेत तर ते खड्ड्यामुळं लोकांना त्रास निर्माण होणार आहे. तर तो त्रास दूर करण्यासाठी हे ज्या ठेकेदारांनी जे काम, अक्षय कंस्ट्रक्शनने जे काम घेतलेलं आहे त्यांनी त्वरित हे खड्डे सर्व भरावे अशी आपली मागणी आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी आजच्या या बैठकीमध्ये त्यांनी ती आश्वासन दिलेलं आहे की गणपतीपर्यंत आता त्यांनी काम चालू केलेलं आहे. मंडणगड दापोली फाट्यापासून खड्डे भरत आणलेले आहेत, परंतु संपूर्ण मार्गावरचे सर्व खड्डे त्यांनी भरण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे आणि ते लेखी आम्ही त्यांना म्हटलेलं आहे की लेखी आश्वासन आम्हाला मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे MSEB बोर्डाने एक विषय आहे जो स्मार्ट मीटरचा, जो प्रीपेड मीटर लावण्याचं जे काम MSEBने चालू केलेलं आहे. जवळजवळ तालुक्यामध्ये 8000 मीटर त्यांनी बदललेले आहेत विना परवानगी घेता, ज्या संबंधित ग्राहकाची परवानगी नसताना जबरदस्तीने लोकांना घाबरवून, लोकांना अंधारात ठेवून लोकांना सांगितलेलं आहे की हे मीटर शासनाने परवानगी दिलेली आहे, सर्वांना कंपल्सरी बदलणं आहे आणि बदलायलाच पाहिजे. परंतु ज्या लोकांचा विरोध आहे, कारण याच्यामुळं प्रीपेड मीटर लावल्यामुळं, स्मार्ट मीटर लावल्यामुळं भविष्यामध्ये अनेक अडचणींना सामोरे जावं लागणार आहे. उद्या त्याच्या अनुषंगाने ज्या ठिकाणी व्यवस्थित दूरसंचार निगमाची व्यवस्थित रेंजसुद्धा नाही आहे, मोबाईल रेंज नाही आहे आणि अशा प्रकारे तुम्ही जर मीटर लावले तर उद्या असंख्य अडचणींना सामोरे जावं लागणार आहे. तर ही समस्या आमची असून की त्वरित हे स्मार्ट मीटर लावण्याचे थांबवावे अशी आम्ही त्यांना मागणी केली. त्याप्रमाणे त्यांनी ती मागणी मान्य केलेली आहे आणि वरिष्ठापर्यंत विषय पोहोचवतो असं म्हटलेलं आहे. जोपर्यंत जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांची परवानगी नसेल तर त्यांना मीटर लावता येणार नाही. ग्राहकांची दिशाभूल करून मीटर लावले जात आहेत, तर ते त्वरित थांबले पाहिजे. असं थांबण्यासाठी आपण त्यांना सांगितलं तर त्याप्रमाणे त्यांनी त्याची आश्वासनाची पूर्तता करतो असं म्हटलं आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की त्वरित मीटर थांबले जाईल, ज्या लोकांचे विरोध असेल तिथं मीटर लावले जाणार नाही, जे लोक विरोध करणार ते त्यांचा मीटर थांबणार तिथं, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यमार्गावरती जो राजेवाडी ते आंबडवे असा जो राज्यमार्गाचं काम चालू आहे ते अपूर्ण काम आहे, त्याची मुदत संपलेली आहे तरीसुद्धा ते काम मुदतीत पूर्ण होत नाही आणि ते वारंवार पुढं आश्वासन देऊन पुढं पुढं वेळ मारून नेण्याचं काम केलं जात आहे. तर मागच्या आंदोलनाच्या वेळेला आम्हाला असं म्हटलं होतं की पुढच्या एप्रिलपर्यंत काम पूर्ण होईल, परंतु एप्रिल गेल्यानंतर सुद्धा काम पूर्ण झाले नाही. तर या वेळेला त्यांनी असं म्हटलं की आम्ही लवकरात लवकर जी पूर्ण राहिलेले काम आहे ते पूर्ण करण्याचं काम करू. तर आमचं असं म्हणणं आहे की त्या राज्यमार्गावरती जो चौक आहे, मंडणगड मुख्य चौक आहे, त्या चौकाचं रुंदीकरण करावं आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे उभारण्याचं काम शासकीय निधीतून व्हावं अशी आपली मागणी आहे. अशा विविध मागण्या आपण घेऊन शासनाला त्याचा जाब विचारण्यासाठी 15 ऑगस्ट रोजी हे उपोषण करणार आहोत. या उपोषणाला आपण ठाम असून त्या ठिकाणी जे उपोषणकर्ते बसणार, आमचे सहकारी समेत आम्ही बसणार आहोत, तर सहकाऱ्यांच्या जीवावर बसल्यास तिथं जर काही झालं, बरं वाईट झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची असेल अशी आम्ही त्यांना सूचना केलेली आहे आणि हे उपोषणाला आम्ही ठाम राहणार आहोत. आणि जे अधिकारी आहेत, अधिकारीचा हलगर्जीपणा आहे की तिथे वारंवार फक्त वेळ मारून नेण्यासाठी आश्वासन देतात आणि आश्वासनाची पूर्तता करत नाहीत आणि जाणीवपूर्वक ह्या गोष्टी होत असतात. तर याच्यावर कुठेतरी आळा बसण्यासाठी आमचा उपोषण हे बेमुदत असणार आहे आणि ते आम्ही त्या उपोषणावरती ठाम राहणार आहोत.